नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी प्रणाली उठसे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. आता मागे फिरणार नाही, निवडणूक आयोगाची ठाम भूमिका.
नवी दिल्ली. ई व्ही एमवर होणाऱ्या टीकेला उत्तर देण्यास आम्ही तयार आहोत, पण देशातील निवडणुका या ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट मतदान यंत्राच्या सहाय्यानेच होतील, असे केंद्रीय मुख्य निवडणूक आयोग आयुक्त सुनील अरोरा यांनी स्पष्ट केले आहे. कोणत्याही स्थितीत पुन्हा मतपत्रिकांच्या सहाय्याने निवडणूक घेण्याकडे निवडणूक आयोग वळणार नाही, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. ई व्ही एम मशीनमध्ये फेरफार केला जात असल्याची तक्रार कायम करण्यात येते. त्यातच काही दिवसांपूर्वी इंग्लंडमध्ये इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनने आयोजित केलेल्या एका पत्रकार परिषदेत अमेरिकेतील हॅकर सय्यद शुजा याने दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मतदान यंत्रे हॅक करण्यात आली होती, असा आरोप केल्यामुळे खळबळ उडाली आहे.
संकष्टी चतुर्थीनिमित्त बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी पालीत गर्दी.
पाली येथील वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीनिमित्त येथील अष्टविनायकांपैकी एक असलेल्या बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी गुरुवारी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सकाळपासूनच पालीत मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी भाविक आले होते.
संभाजीनगरातून पळाला, कल्याण स्टेशनवर सापडला.
दहावीची परीक्षा जवळ आली आहे, तू अभ्यास का करीत नाहीस, असे संभाजीनगरातील गाजगाव येथे राहणाऱ्या सागर शिरसाट याला त्याच्या आईने खडसावून विचारले. त्यावर थोडी बाचाबाची झाली आणि घरातून रागावून तो पळाला. त्याने थेट संभाजीनगर रेल्वे स्टेशन गाठले व नंदीग्राम एक्सप्रेसने तो कल्याण रेल्वे स्थानकाला उतरला. फलाटावर फिरत असतानाच पोलिसांनी त्याला हटकले. त्याची चौकशी केली तेव्हा आपण घरातून पळून आल्याची कबुली त्याने दिली.
विरार पनवेल कॉरिडॉरखाली एकही घर चिरडणार नाही.
शिवसेनेने दिलेल्या दणक्यानंतर रेल्वे प्रशासनाने विरार पनवेल कॉरिडॉरचा सुधारित नकाशा सादर केला आहे. या नव्या आराखड्यानुसार नवघर पूर्वेतील एकही घर संपादित होणार नसून कारखानाही हलणार नाही. त्यामुळे पिढ्यानपिढ्या एका ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांबरोबरच पंचवीस हजार कामगारांची रोजीरोटी बचावली आहे.
एक फेब्रुवारीपासून हैदराबाद, नाशिक, अहमदाबाद विमानसेवेला प्रारंभ.
केंद्र शासनाच्या उडान योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील हैदराबाद नाशिक अहमदाबाद या विमानसेवेला एक फेब्रुवारीपासून प्रारंभ होणार आहे, अशी माहिती शिवसेना खासदार हेमंत गोडसे यांनी दिली.
महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी, कर्नाटकचा आंबा बाजारात.
सर्वत्र गुलाबी थंडी असताना बाजारात निरनिराळी फळे दाखल झाली आहेत. फळांच्या खरेदी विक्रीतून मुख्य बाजारपेठेतील उलाढाल मोठ्या प्रमाणात वाढली आहे. महाराष्ट्रातील महाबळेश्वर परिसरातून स्ट्रॉबेरी आणि अंजीर दाखल झाले आहेत, तर कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून आंबे, खरबुजे दाखल झाले आहेत. नाशिक जिल्ह्यातील हिरवीगार आणि काळी द्राक्षे आली आहेत. बाजारात आलेल्या फळांचा दर चाळीस ते ऐंशी रुपये प्रति किलो आहे.
शहादा परिसरात तीन पॉईंट दोन रिश्टर स्केल भूकंपाचे धक्के, पालघर केंद्रबिंदू.
शहादा प्रकाशा रस्ता परिसर, स्वामी विवेकानंद नगर व त्या भागातील नवीन वसाहती आज सकाळी नऊच्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवले. सावळदा येथील भूकंप मापन केंद्रावर या धक्क्यांची नोंद झाली असून सुमारे तीन पॉईंट दोन रिश्टर स्केल हे धक्के असून त्यांचा केंद्रबिंदू पालघर येथे आहे.
दोनहून अधिक मुलं असणाऱ्यांचा मतदानाचा अधिकार काढून घ्या.
दोनहून अधिक मुलं असणाऱ्यांचा मतदानाचा अधिकार काढून घ्या, शिवाय त्यांना निवडणुकीला उभे राहण्यावर मनाई घाला, असा सल्ला योगगुरू रामदेव बाबा यांनी लोकसंख्येवर नियंत्रण आणण्यासाठी दिला आहे.
लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटप एकत्र करा, सेनेची अट.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी भाजप शिवसेना युतीच्या गोठलेल्या चर्चेची कोंडी अखेर फुटली. विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही निवडणुकांसाठी एकत्र जागा वाटप करा अशी अट शिवसेनेने टाकल्याचे कळते. तर लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रात सत्ता परिवर्तन झाले तर विधानसभेत सोबत राहण्याची हमी भाजपने शिवसेनेकडे मागितल्याचे समजते.
शिवसेना भाजपाचे तात्पुरते भांडण, विनायक मेटे.
सिंदखेड राजा भाजपा शिवसेना या पक्षाचे सध्या महाराष्ट्रात सरकार असून येत्या निवडणुकीत त्यांचे भांडण हे तात्पुरते असून युती होणारच असल्याचे मत शिवसंग्रामचे अध्यक्ष विनायक मेटे यांनी सिंदखेड राजा येथील शासकीय विश्रामगृहावर पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.